नादातुनी हा नाद निर्मितो, श्रीराम जय राम जय जय राम. नाद निर्मितो मंगलधाम, श्रीराम जय राम जय जय राम. चैतन्यात आहे राम, श्रीराम जय राम जय जय राम. सत्संगाचा सुगंध राम, श्रीराम जय राम जय जय राम. आनंद.
महाप्रपंचच्या सर्व प्रेक्षकांना तेजस तुंगारचा सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, उबाठा गटाला गळती लागलेली आहे. उबाठा गट हा संपूर्ण उद्ध्वस्त होण्याच्या वाटेवर आहे, हे आता नव्यानं सांगण्याची काहीच गरज नाहीये. उघड उघड सगळ्यांना दिसायला लागलेलं आहे. आता नेमकं एक खूप मोठी घटना घडलेली आहे, त्यावर विस्तृत विश्लेषण करण्या अगोदर छोटीशी विनंती. सुरुवातीला जे राम भजन तुम्ही ऐकलं ते हिंदू प्रपंच या आपल्या यूट्यूब चॅनलवरून आपण सादर केलेलं आहे. त्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, नक्की क्लिक करा. प्रभू श्रीरामांचं हे मूळ पवित्र रामभजन नक्की ऐका आणि आपल्या हिंदू मित्र परिचितांमध्ये शेअर सुद्धा करा. आपला धर्मशास्त्र, नीती, संस्कार, संस्कृती आपण पुढच्या पिढीला दिली नाही तर कोणी येणार नाही, आपल्यालाच द्यायचं, एवढं लक्षात असू द्या. हिंदू प्रपंच या यूट्यूब चॅनलला सुद्धा भरपूर सबस्क्राईब करा. चला मूळ मुद्द्याकडे, मूळ विषयाकडे वळूया. तर घडलंय असं, uddhav thackeray यांच्या गटाचे पक्ष म्हणण्यात काहीच अर्थ नाही, गट उरलाय हा. खरं तर टोळी म्हटलं पाहिजे, ही टोळी आहे, पण गट म्हणूया, चला हरकत नाही. तर uddhav thackeray यांच्या गटाचे एक नेते आहे जे सत्तरीच्या प- पलीकडे आहेत सध्या, मात्र आपल्या नातवाच्या वयाच्या aaditya thackeray ते पाया पडतात, अख्ख्या जगानं बघितलेलं आहे. तर असा नेता कोण यांच्या टोळीतला, गटातला, तर त्या नेत्याचं नाव आहे चंद्रकांत खैरे. चंद्रकांत खैरे हे या अगोदर छत्रपती संभाजीनगरचे आणि तत्कालीन औरंगाबादचे खासदार राहिलेले, ते आमदार सुद्धा राहिलेले आहेत. बरं, हे शिवसेना उपनेते बरं का. मात्र अचानक असं काहीतरी घडलेलं आहे की खैरे यांचं वजन शिवसेनेमधून म्हणजे यांच्या गटातून कमी झालेलं आहे. तर दुसरीकडे ambadas danve यांना विरोधी पक्षनेता बनवून खैरेंच्या जखमेवर मीठ चोळण्यात आलं का, असा सुद्धा प्रश्न अनेकांना मध्यंतरी पडलेला होता. आणि त्या दिवसापासून खैरे आणि दानवे यांच्यामध्ये खडाजंगी सुरू झाली. छत्रपती sambhajinagar इथे पाण्याचा खूप प्रॉब्लेम आहे, तसा तो अख्ख्या marathwada तच आहे. मात्र यावर तोडगा काढण्यासाठी ambadas danve यांनी पाणी नियोजनासाठी एक बैठक बोलावलेली होती, ज्या बैठकीला चंद्रकांत खैरे यांना निमंत्रणच देण्यात आलं नाही.
म्हणजे यांचा यांच्याच गटामध्ये असा अपमान केला जातो, यांचा असा कचरा केला जातो आणि याचा त्यांना प्रचंड राग आला. आणि मग खैरेंनी बोलायला सुरुवात केली की ambadas danve हा मुद्दाम शिवसेना उबाठा गटाला संपवायला निघालेला आहे. विधानसभा निवडणुकीच्या वेळी सुद्धा जिल्ह्यातल्या उमेदवारांची जी निवड करण्यात आली ती निवड करत असताना माझं मत लक्षात घेण्यात आलं नाही, मला किंमतच दिली नाही, माझ्या मताला किंमत दिली नाही. ambadas danve यांनीच राजू शिंदे यांना भाजपमधून उबाठा गटामध्ये आणलं आणि आता बघा राजू शिंदे परत स्वगृही निघून चाललेले आहेत, नव्हे ते गेलेले सुद्धा आहेत. उबाठा गटामध्ये सारं काही अलबेल अजिबातच नाहीये याची ग्वाही जाताना राजू शिंदे यांनी दिली. आता याच उबाठा गटाचे हे नेते खैरे यांचं म्हणणं असं आहे की मी आता निघालोय मातोश्रीवर. ते गेले सुद्धा मातोश्रीवर आणि तिथे जाऊन त्यांनी काय केलं तर ambadas danve यांची तक्रार की दानवे यांनी माझं राजकारण संपवण्यासाठी कसे कसे प्रयत्न केले, मग खासदारकीच्या निवडणुकीमध्ये पाडण्यात दानवे यांचा सुद्धा खूप मोठा हात आहे, दानवेंनी माझ्यासाठी प्रचारच केला नाही. दुसरीकडे दानवे सुद्धा म्हणतात की उबाठा गटाचे विधानसभेला मा, मा sambhajinagar जिल्ह्यातले जे उमेदवार पडले ते उमेदवार पडण्यामध्ये खैरेंचा सुद्धा सहभाग आहे. त्याचं कारण आहे खैरेंनी समाज घेतल्याने प्रचारच केला नाही. खैरे सुद्धा म्हणतात की माझ्या सभेला सुद्धा गर्दी होत नव्हती, माझ्यासाठी सुद्धा कुणी प्रचार केला नाही आणि मी आता अंबादासची तक्रार मातोश्रीवर करणार आहे. बरं, ही तक्रार दाखल केल्यानंतर काय होणार आहे? मातोश्री मध्ये जाऊन उबाठा गटाचा विरोधी पक्ष नेत्याची तक्रार एक असा व्यक्ती करणार, असा नेता करणार ज्याचं राजकीय करिअर संपलेलं आहे. होय, चंद्रकांत खैरे यांचं संभाजीनगरमधलं राजकारण केव्हाच आटोपलेलं आहे. खरं तर दोन हजार एकोणीसला जेव्हा ते पराभूत झाले तेव्हाच त्यांचं राजकीय अस्तित्व संपलेलं होतं छत्रपती संभाजीनगरमधलं. तिथूनच त्यांना दुर्लक्ष करायला सुरुवात केली होती उबाठा गटाने. निवडणुकीत पडल्यानंतर सुद्धा चंद्रकांत खैरे यांना असं वाटत होतं की मला राज्यसभेवर पाठवण्यात येईल, मात्र तसं झालेलं नाही. ambadas danve यांना विरोधी पक्ष नेता करण्यात आलं, मात्र खैरेंना काहीच मिळालेलं नाही. खैरे म्हणतात की मी खूप एकनिष्ठ शिवसैनिक आहे वगैरे वगैरे वगैरे, मात्र खैरे उघड उघड आपली नाराजी सुद्धा बोलून दाखवतात. आता परिस्थिती अशी निर्माण झालेली आहे की कदाचित चंद्रकांत खैरे उबाठा गटाची साथ सोडून शिंदे सेनेमध्ये प्रवेश करतात की काय. त्याचं कारण असं आहे, खैरे यांनी कितीही जरी तक्रारी केल्या तरी ambadas danve यांचा विरोधी पक्ष नेतेपदाचा राजीनामा uddhav thackeray काही घेणार नाही. त्याचं कारण असं आहे की एकतर यांच्याकडे आता एकनिष्ठ उरलेलेच नाही आहेत, त्यात परत जर ambadas danve सारख्या नेत्याला जर नाराज केलं गेलं तर marathwada मध्ये याचा आपल्याला आणखी फटका बसू शकतो, याची ठाकरेंना जाणीव आहे.
त्यातल्या त्यात जर सांगायचं झालं तर ambadas danve हे aaditya thackeray यांचे निकटवर्तीय आहेत. त्यांचं aaditya thackeray यांच्याशी खूप चांगलं संधान जुळलेलं आहे. त्यामुळे खैरेंनी मातोश्रीवर जाऊन कितीही कागाळ्या केल्या, कांगावा केला, तक्रारी केल्या तरी त्याचा काहीही परिणाम होणार नाहीये. कदाचित असंच होण्याची शक्यता आहे की uddhav thackeray Chandrakant Khaire यांनाच सांगतील की तुम्ही आता बस करा, तुम्ही आता घरीच बसा. या अगोदर राजन साळवींना सुद्धा uddhav thackeray असंच बोलले होते ना, राजन साळवी गेले होते ना विनायक राऊतांची तक्रार घेऊन, तेव्हा uddhav thackeray काय बोलले होते साळवींना की आता मी काय विनायकचा राजीनामा घेऊ का तुम्ही तक्रार करताय म्हणून, तुम्हाला जमत असेल झेपत असेल तर करा काम, नाही तर नका करू, असं साळवींना सांगण्यात आलं. आठ दिवसात साळवींनी उबाठा गटाला जय महाराष्ट्र केला. कदाचित आज मातोश्रीवर दानवेंची तक्रार करायला गेलेल्या चंद्रकांत खैरे यांना सुद्धा मातोश्रीकडून असंच सांगण्यात येतं की काय, असं अनेक जण बोलत आहेत. बरं, आता चंद्रकांत खैरे यांची राजकीय वाटचाल काय? काहीच नाही. आता काही निवडणुका नाही. आता बरं, निवडणुका ज्या होणार आहेत त्या आहेत सगळ्या महानगरपालिकेच्या. sambhajinagar महानगरपालिकेची सुद्धा निवडणूक आहे, तिकडे बीएमसी आहे, अजून काही स्थानिक स्वराज्य संस्था आहेत ज्याच्या निवडणुका बाकी आहेत. या व्यतिरिक्त मोठ्या निवडणुका आता आहेत कुठे? आणि सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की निवडणुका जशा जशा ह्या मायक्रो होत जातात, कमी होत जातात, छोट्या होत जातात, त्यांची गणितं सुद्धा तशीच बदलत जातात ना हो. लोकसभेला जे झालं ते विधानसभेमध्ये घडलं का? नाही. त्याचप्रमाणे आता ग्राउंड लेवलवर जे पक्ष काम करतायत, ज्याचे नगरसेवक खरंच लोकांमध्ये मिसळून काम करतायत, त्यांचा पक्ष निवडून येईल पीएमसी मध्ये किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये. मुळात उबाठा गटाची छत्रपती संभाजीनगरमध्ये ताकद किती उरली आहे हे बघणं खूप गरजेचं आहे. खैरेंचं तोंड उत्तरेला असतं तर दानवेंचं तोंड दक्षिणेला आहे, याच्यात कार्यकर्ते भरडले जातात. हे उघड सत्य आहे. या दोघांच्या भांडणाचा लाभ तिसऱ्याला होतोय. आता हा तिसरा कोण? तर तोच व्यक्ती जो खैरेंच्या आधी मातोश्रीवर उद्धव ठाकरेंची भेट घ्यायला गेला, संभाजीनगरचीच व्यक्ती आहे, इम्तियाज जलील यांचं नाव. खैरेंना दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये पराभूत करणारे हेच ते इम्तियाज जलील यंदाच्या निवडणुकीमध्ये पडले आणि आता सध्या ते मातोश्रीवर बैठक घेऊन आले, ते म्हणजे बैठक करून आले. उद्धव ठाकरे आणि इम्तियाज जलील यांच्यात एक बैठक घडलेली आहे. आता ही sambhajinagar महानगरपालिकेच्या बाबतीतली बैठक आहे की आणखी काही आहे हे येणारा काळ तर आपल्याला सांगेलच. मात्र चंद्रकांत खैरे यांचं राजकीय अस्तित्व संपलेलं आहे हे त्यांच्या आजकालच्या वैफल्यग्रस्त बोलण्यावरून लगेच जाणवतं.
चंद्रकांत खैरे म्हणतात की मी छत्रपती संभाजीनगरसाठी खूप केलंय, खूप केलंय, खूप केलंय, मी पाण्याची योजना आणण्यासाठी खूप केलेलं आहे. अहो तुम्ही जर एवढं खूप केलेलं आहे तर अजूनही पाणी प्रश्न का सुटला नाही संभाजीनगरचा? समांतर जलवाहिनीचा प्रश्न अजूनही का खितपत पडलेला आहे? असे अनेक प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतात. त्यामुळे खैरे यांनी अजिबातच या गोष्टीचं क्रेडिट घेऊ नये. खैरे साहेब, तुम्ही जर खरंच काम केलं असतं तर एकोणीसला आणि चोवीसला पराभव झाला नसता. असो, आता हे बघायचं आहे की uddhav thackeray ambadas danve यांना खैरेच्या तक्रारीवरून रागावतात की खैरेंनाच सांगण्यात येतं की खैरे आता तुम्ही बस झालं, गप्प बसा, आता जे लोक काम करतायत त्यांना काम करू द्या. खैरे साहेब, तुमचं राजकारण सगळ्यांना कळून चुकलेलं आहे. तुमच्या राजकारणाचा आजपर्यंत काही फायदा झालेला नाही, किमान गेल्या दहा वर्षात तर अजिबातच नाही. त्यामुळे आता खैरेंना नारळ देण्यात येतं की काय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. मित्रांनो, खरं तर उबाठा गटच अख्खा आता नेस्तनाबूत होण्याच्या वाटेवर आहे. तुम्ही विचार करा, त्या शीतल म्हात्रे उबाठा गटाच्याच आधी किती तावा तावानं बोलत होत्या एकनाथ शिंदेंवर, आज कुठे? शिंदेच्या सेनेत. काल परवाच संजय घाडी, संजना घाडी उबाठा गटाकडून शिंदे सेनेत आले दहिसरचे, ते सुद्धा किती तावा तावाने शिंदेच्या विरोधात बोलत होते, आज कुठे आहेत? शिंदेकडे. uddhav thackeray यांची बाजू घेऊन जे कोणी शिंदेंवर टीका करत होते ते सगळेजण आज शिंदेसोबत उभे आहेत. कदाचित उद्या हेच एकनाथ खै हेच चंद्रकांत खैरे एकनाथ शिंदेच्या सेनेमध्ये दिसते. होऊ शकतं, काहीही होऊ शकतं. येणारा काळ बऱ्याच प्रश्नांची उत्तरं देणारा आहे, तेव्हा थोडा पेशन्स ठेवूया, संयमाने बघूया काय होतंय. राजकीय सगळे अपडेट्स तुमच्यापर्यंत यथोचित पोहोचवण्याचा आमचा प्रयत्न सुरूच आहे, तो अखंड सुरूच राहणार आहे. प्रपंच परिवाराच्या योजना सुरू झालेल्या आहेत, त्यांचा लाभ घेण्यासाठी परिवाराचे सदस्य बना. Double eight double five zero double nine eight four three WhatsApp क्रमांक आहे, आम्हाला संपर्क करा. महाप्रपंच या यूट्यूब चॅनलची केवळ एकोणनव्वद रुपयांपासून सुरू असलेली मेंबरशिप आवर्जून घ्या, जेणेकरून परिवाराच्या सर्व योजनांना पाठिंबा मिळेल, सहकार्य मिळेल. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत राहा महाप्रपंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर.